नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण चाळीसगाव बाजारात आलेलो आहे. चाळीसगाव बैल बाजारामधील आपण स्पेशल शेतकऱ्यांच्या बैलजोड्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ एकच नंबर असा बनलेला आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा. तुमच्या काही कमेंट्स असतील ते कमेंटद्वारे कळवा.
आज बाधिक मारित ना त्यातले काय दावा
वासरांचा व्यवहार आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, दु- दु- दुसरं कधी फार्म काय रे भाऊ? काय आहे?
तू गागू नको रे, गागू नको तू थोडस.
असं आहे का? बरं बघ. अरे तू नोट बी कर रे. असं असं तू कस आणि तुम्ही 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 चाटी लिया.
पैसा गेला आता घर, पैसा गेला आता घर पण जायचं.
अरे बोलस का जमा करते तुम्ही? हा? अरे आम्हाला ते वय देखणार, ते ते वय वय देखणार वय का फोगांना फौज आणले काही का? चोरी आणले का काही? का चोरी आणले बोरा?
हो.
अरे मागतोस का मजा करतोस काही बी का? का पोगांना फौजा येतो काही? हा मांजरा बोरा अय बांध का पोगांना फौजा आहे? काय मागतोस ना, मजा करतोस काही बी का हो शेठ? हा काही मागा ना का मागणार रे?
हो दादा, एक्क्याऐंशी पैकी सर कोण धर.
बट्टल सांगितलं, बट्टल सांगितलं ना.
त्याचे वरचे पैसे मी भरतो ना.
मी काय म्हणतो, तुमचं सत्याहत्तर होते, माझे ऐंशी कोटी, तुम्हाला एकशे तीन नेमका बोलतोय. नाही, गाडी मोडून घ्या, गाडी नाही घेऊन आता तुम्हाला बी लाभणार नाही, मला बी लाभणार नाही. मन मोकळ्याने असं बोला की ताप मारून बाजूला व्हा. काय बोलणार काय
अरे
बोला बोला बोला, ठोका ठोका ठोका.
देवा देवा जय सर.
झाला का व्यवहार भाऊ? किती दिले?
सत्याहत्तर पाचशे.
सत्याहत्तर हजार पाचशे दिले. आपण घेतले? नाव सांगा आपलं.
विजय प्रभाकर पाटील.
विजय प्रभाकर पाटील. कोण गावचे आपण?
तिकडे ये, तिकडे.
मुक्ताईनगर. अं, व्यवहार कसा झाला?
चांगला.
अं, किती झाला बोलले?
सत्याहत्तर हजार पाचशे ला.
सत्याहत्तर हजार पाचशेला झाला. भाऊचा व्यवहार कसा आहे? एकदम सुपर. बघू शकता अशा टॉप क्वालिटीच्या जोड्या अं, आपल्या भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीला विक्रीसाठी उपलब्ध असतात. अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करायच्या असतील तर भाऊला कॉल करा मित्रांनो. तुकाराम भाऊ नमस्कार.
राम राम.
राम राम. दा दावणीला किती जोड्या आज?
आहे चार गोरे.
चार गोरे आहे का?
हा, एक मोठा आहे पाचवा.
हा प्रथम आकर्षण आपला शंभू आहे का?
हा.
काय आहे वासराची काय किंमत आहे?
त्याचे सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार आहे.
हा.
एकदम काटा वासरू आहे.
हा.
बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार रुपये किंमत आहे. कितीपर्यंत सोडायचं आहे फायनल?
चाळीसला देऊ त्याला.
चाळीसला देऊन टाकू.
हम्म.
बघू शकता मित्रांनो, चाळीस हजार रुपये वासराची किंमत आहे. खरेदी करायचं असेल भाऊला कॉल करू शकता. किती आहे संपूर्ण?
हम्म संपूर्ण चार आणि एक पाच.
संपूर्ण जोड्या किती? पाच आहे का? या जोडीची काय किंमत आहे?
हम्म यांचे सांगाल पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार आहे.
चार चार जाती आहे, गाडीला चालू आहे.
चार चार जाती आहे, गाडीला चालू आहे, पूर्ण बोली आहे कामाची.
हा
आणि पुढची जोडी आहे का?
हा हे पण आहे ना,
यांची काय किंमत आहे हो?
हे चार दात दोन दात आहे.
दोन दात चार दात, कामाची बोली.
हम्म.
यांची काय होईल फायनल?
हे सत्तरला सांगायचे, पासष्टला फायनल द्यायचे ते.
फक्त पासष्ट हजार द्यायची.
हा पासष्ट हजाराला द्यायचे.
बाजार मंदी आहे जरा.
हा हा म्हणजे असलं हा एक मोठा.
हा घ्यायला आहे बाजार. हा हा मोठा आहे.
हा हा मोठा आहे एक. हम्म.
याचं कसं सांगता?
याचे सांगाल पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार आहे. हा फायनल
हम्म. चाळीसला द्यायचा तो.
चाळीसला द्यायचा.
हा
एकदम हिशोबात माल असतो आपल्याकडं.
हा हा हिशोबात आहे एकदम.
बस एवढेच आहे.
हा
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुकाराम भाऊ बोराडे, चाळीसगाव, ब्याण्णव सत्तर अठ्ठ्याऐंशी सत्त्याण्णव सत्याऐंशी.
मोबाईल नंबर. दर हप्त्याला पाच सहा जोड्या असतात.
दर हप्त्याला हा चार पाच जोड्या असतात.
भाऊला कॉल करा आणि असे जुपणीचे बैल भेटतील मित्रांनो.
हा एक दिला अठ्ठावीस हजाराला.
अठ्ठावीस हजारला दिला.
हम्म.
हा अठ्ठावीस हजार रुपयाला विक्री झालेला आहे मित्रांनो. तुकाराम भाऊ बोराडे यांच्या दावणीवर. बघू शकता बघू शकता अशा प्रकारचे तुम्हाला खात्रीशीर बैल जर खरेदी करायचे असतील जोड्या तर आपण तुकाराम भाऊला कॉल करा.
नमस्ते.
आणि अशा प्रकारचे वासर सुद्धा त्यांच्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. बघू शकता मित्रांनो. बाबा काय किंमत आहे जोडीची? काय किंमत आहे या?
कोणत्या जोडी? पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार आहे का?
एक मागताय ते बदला चालू आहे.
यावर बदल्यावर यावर चालू आहे.
हा यावर चालू आहे.
हे वासरू आहे,
हा हे वासरू घेऊन जण वरून ते अकरा हजार म्हणतात.
करदात आहे का? हा बैल आहे बदल्यावर चार दात आहे.
हा कर नाही चार चार ते
हे बी चार दात आहे. हे वरतून किती म्हणता?
ते वरतून अकरा हजार म्हणतात.
अकरा हजार म्हणताय. जवळ आहे का?
जवळ आहे जवळ आहे, मी फायनल पंधरा हजार सांगतो.
पंधरा हजार करून टाका, जवळ आहे लई. अकरा आहे का?
फायनल मध्ये झालंच नाही.
झाला का?
बाबा नवीन अण्णा ते चुकी नाही काय, तू विचार कर आता त्याच्याकडून माणूस कोणता आहे?
अण्णाने जर सांगितले ना चुकी नाही होईल
बघू शकता ही जोडी आहे आणि बदल्यावर त्या बैल बदल्यावर व्यवहार आहे मित्रांनो. हे चार चार जाती आहे आणि क्वालिटी मित्रांनो जबरदस्त, मोठं माप आहे. चार चार जाती बैल आहे.
रुपया बी नाही होईल. ती नोट म्हणते बाबा वर देवा तरी नाही.
जाऊ का मग बाबा? काय तू गिऱ्हाईक ना माहिती करत बाबा.
किती म्हणताय ते?
हे ना आपण
जाऊ द्या, चौदा हजार रुपये द्या, चौदा हजार. जाऊ द्या. मग तुम्ही म्हणणार ना ते गिरेक नाही नाही करत म्हणे. अहो किती लाख रुपये? अकरा हजार रुपये दिले.
नाही नाही नाही, उद्या आपलं बी जात नाही ना, आपलं तर बिगर जात नाही, आपलं बी जात नाही.
हो,
किती धावणीला भाऊ?
तो एक वासरू, दोन दात वासरू.
हा दोन दाती वासरू आहे. त्याची काय किंमत आहे? त्याची काय किंमत आहे? हा, त्या वासराची काय किंमत आहे समोर?
याची का?
हा, एक्कावन्न हजार आहे.
त्याची एक्कावन्न हजार रुपये.
ती ती कितीला ऐकली माग? मागची कितीला ऐकली?
हा आता आता या आता या.
पं पंचावन्न पंचावन्न हजारला मागचे वासर दिलेले. मित्रांनो, ही पंकज भाऊ बोराडे यांची दावण आहे. पंचावन्न हजारला हे वासर दिलेले बघू शकता मित्रांनो. पंचावन्न हजारची जोडी आहे, बघू शकता. झाला का?
एक एक बैल.
आ, बदला दिला का? एक तुमचा बैल आहे करदाती, हा हा चार दात आहे का? हा बदला केला आणि किती दिले वरतून? बारा हजार रुपये वरतून दिले. हा
हा बैल
हा घेतलेला आहे का? एकच घेतला का? एक घेतला, वरतून बारा हजार रुपये अं, दिलेले, बदला केलेला आहे. पंकज भाऊचा व्यवहार कसा आहे? पंकज भाऊचा वडिलांचा त्यांचा व्यवहार कसा आहे? त्यांचा व्यवहार कसा वाटला? चांगला आहे ना? जोड्या या म्हणजे जोड्या एक नंबर आहे दावणीला. बघू शकता मित्रांनो. आपलं नाव सांगा.
भाऊसाहेब दिगंबर
अं, कोणत्या गावचे आपण? विंचूरचे. जोडी एक नंबर घेतली आपण. चालेल भाऊ, धन्यवाद. ठीक आहे. अं, काय किंमत आहे वासराची? किंमत काय? काय किंमत आहे? एकतीस हजार. दाताला आदत आहे. किती महिन्याचं आहे? एक- दीड एक वर्षाचा असं. एकतीस हजार रुपये किंमत आहे. अं, कमी जास्त होईल का?
होईल ना.
का कितीपर्यंत द्यायचं?
अठ्ठावीस
अठ्ठावीस एक हजार पर्यंत देऊन टाकू. बघू शकता, आदत वासरू आहे. अं, झुपेल आहे का टांग्याला? टांग्याला चालू आहे. अं, आपला मोबाईल नंबर नाव सांगा.
सत्याहत्तर झिरो नऊ बेचाळीस एकसष्ट शहात्तर.
हा हा कोण गावचे आपण? पातोंड्याचे. चालेल, बघू शकता मित्रांनो, वासरू खरेदी करायचं असेल भाऊला कॉल करा. अठ्ठावीस हजार पर्यंत वासरू द्यायचंय. काय सांगितले हो?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. गिऱ्हाईक नाही का? हा, किती पर्यंत मागतंय? साठ पर्यंत मागतंय. किती पर्यंत सुटल? पासष्ट. पासष्ट हजाराला जोडी द्यायची मित्रांनो. कामाची बोली का? सगळी बोली कामाची. बघू शकता, चार दात सहा दात ते संपूर्ण कामाची बोली. शेती कामासाठी संपूर्ण बोली. आपला नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेंद्र वलगडे, लासलगाव.
लासलगावचे.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव ऐंशी झिरो आठ.
हा हा लासलगावचा बाजार कसा चालू आहे? चांगला आहे का?
भाऊ आपला आहे का? सिंगल आहे का? कामाला चालू आहे का? सर्व कामाला. किती किंमत आहे? अठ्ठावीस हजार रुपये किंमत आहे. अठ्ठावीस हजार किंमत आहे मित्रांनो. अं, कामाला चालू आहे संपूर्ण. कोण गावचे आपण? कुठले?
का सुद्धा परकांडी.
कासुदा परखांडे. अं, मोबाईल नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव साठ जोरात बोला.
सत्त्याण्णव त्रेपन्न एकोणपन्नास.
भाऊला कॉल करा मित्रांनो. सिंगल आहे, सगळ्या कामाला चालू आहे. करदात आहे का? काय किंमत आहे हो? सत्तर हजार रुपये. दाताला पूर्ण आहे का? कामाला चालू. कुठले आपण?
मद्र
मोबाईल नंबर सांगा आपला.
त्र्याण्णव बावीस साठ तेरा ब्याण्णव.
हा, नाव काय?
राजेंद्र त्र्यंबक सोनवणे.
राजेंद्र सोनवणे.
त्र्यंबक सोनवणे.
भाऊला कॉल करा मित्रांनो आणि जोडी खरेदी करा. काय किंमत आहे? पस्तीस हजार. दाताला कसं आहे? सहा दात आहे का? बघू शकता मित्रांनो. अं, कामाची बोली का? गाडी वखरची बोली. कोण गावची आपण? कळवंदाचे आहे का? मोबाईल नंबर नव्वद बावीस तेरा झिरो तीन सतरा. भाऊला कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारच्या जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. बघा मित्रांनो. अं, गिऱ्हाईक कमी आहे आज पावसामुळे आणि माल सुद्धा कमी आलेला आहे. बघू शकता. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार आहे का? कामाला चालू आहे का? संपूर्ण कामाची बोली. बघू शकता. गावरान आहे का?
गावरान.
बघू शकता. गाडी वखर बोली कंप्लीट आहे.
कंप्लीट आहे, कंप्लीट.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
समाधान गोकुळ महाजन.
हा हा छत काय परत नंबर सांगा.
शहाऐंशी डबल झिरो पंचवीस छत्तीस झिरो एक. राहणार आडगाव. शहाऐंशी डबल झिरो पंचवीस छत्तीस झिरो एक.
हा पंचवीस छत्तीस झिरो एक. भाऊला कॉल करा मित्रांनो. जोडी कितीपर्यंत सुटेल फायनल?
फायनल ऐंशीपर्यंत.
ऐंशी पर्यंत देऊ. व्यापारी का?
नाही नाही, आपण शेतकरी.
शेतकरी. कोण गावचे?
आडगाव.
आडगाव. आडगाव का सुद्धा आडगाव. भाऊला कॉल करा आणि खरेदी करा मित्रांनो. बघू शकता अशा प्रकारचा बाजार आहे. भाऊ काय किंमत आहे? चाळीस हजार रुपये वासराची किंमत आहे. शर्यतीचं एका कामाला चालू आहे. स्पेशल टांग्याचं वासरू आहे. स्पेशल शर्यतीसाठी. दाताला कसं आहे? दाताला दोन दात आहे का? मागणी वगैरे? पस्तीसची मागणी आहे, चाळीसला द्यायचं आहे. दोन तीन हजार इकडे तिकडे करून देऊन टाकू आपण. मोबाईल नंबर सांगा आपला.
अं, कोण गावचे आपण? खडकीचे आहे का? खडकीचे आहे मित्रांनो. नाव सांगा. काय? जगन पवार. मोबाईल नंबर नाही का? बघू शकता खडकीचे आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल खडकीला येऊन खरेदी करू शकता. बघू शकता चाळीस हजार रुपये किंमत आहे. सर काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव साहेबू ड्रायव्हर येवला.
साहेबू डायव्हर येवला. काय किंमत आहे वासराची?
त्याची किंमत सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार.
हो.
लई झाली हो किंमत.
बैल पळतो ना, पब्लिकला पळतो, गाड्यावर पळतो, कुणी पळतो, उजवा खात कुठून पळतो.
पळतो का?
हो.
झुपून देणार?
मग हाकून देणार बैल.
हाकून देणार.
हो.
दाताला काय करतोय तो?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का?
हम्म.
बघू शकता सहा दात आहे. टांग्याला चालू आहे मित्रांनो, झुपून द्यायची बोली आहे. बघू शकता. पळ कसा आहे त्याचा?
पळ एकदा एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हा, सगळं आपलं पैसे सगळं युनिव्हर्सिटी सगळं आहे.
शेवट कितीपर्यंत द्यायचं?
शेवट प एकसष्ट हजार पर्यंत.
एकसष्ट हजार पर्यंत देऊन टाकू. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा चाळीस पासष्ट तेवीस.
ऐंशी दहा चाळीस पासष्ट तेवीस.
हा.
शर्यतीचं कोंडे खरेदी करायचा असेल भाऊला कॉल करा मित्रांनो. धन्यवाद.